नमस्कार अनुताई, स्वागत आहे तुझं लाईव्हवर. जेवण सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी पटापट लाईव्हला यावं. स्वागत आहे अनुताई, झालं का जेवण? नमस्कार. नमस्कार महादेव दादा. मग महादेव दादा, काय कामं चालू आहे तुमच्या इकडं? हो, झोपला अनुताई, म्हणल्यावर झोपला. नमस्कार महादेव दादा, झालं का जेवण तुमचं? बरी का आता तब्येत तुमची? बर, कमी झालं झालं नाही का महादेव दादा तुमचं? नाही झालं का? कमी झालं नाही का दुखायचं म्हणते मी. मग काय काम आहे शेतातले त्याच्या? बर बर, ठीक आहे. काय काम आहे का? बर महादेव दादा.